मी समृद्ध आहे, मी श्रीमंत आहे असे बोलून बोलून माणसं थकली, पण काही माणसांना अजूनही पैसा अट्रॅक्ट होत नाही. का? कारण वर्षानुवर्ष मनाला जी सवय लागलेली आहे किंवा जी धारणा झालेली आहे त्यामुळे मन ही गोष्ट ऍक्सेप्ट करत नाही. मग या मनाला फसवण्यासाठी ही सबलिमिनल अफर्मेशन वापरा, ती तुमच्यावरती हंड्रेड पर्सेंट काम करणार. आपल्याला काय बोलायचं आहे की मी सुद्धा त्या पैशाला पात्र आहे, मी सुद्धा त्या पैशाला लायक आहे. या प्रकारे जर सतत तुम्ही हे स्वतःच्या मनाला समजवत राहिलात, ही ऑफर्मेशन देत राहिलात, तर तुमच्या आयुष्यातले पैशाचे जे काही वाईट परिणाम आहेत ते सुधारायला सुरुवात होतील आणि त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. नक्की अनुभवून बघा.